नमस्कार मंडळी, अमेरिकेत सध्या वसंत ऋतू चालू आहे हे कदाचित तुम्हाला माहितीच असेल आणि त्यामुळे वातावरण एकदम छान आहे. खूप गरमही नाही आहे आणि खूप थंडही नाही आहे, एकदम आल्हाददायक वातावरण आहे आणि म्हणूनच विकेंडला आम्ही बाहेर पडलो होतो. या विकेंडला फूड ट्रकचीही काही इव्हेंट नव्हती, त्यामुळे निवांत वेळ होता, सगळेच रिलॅक्स होतो. त्यामुळे म्हटलं मस्त अशा कुठल्या तरी निसर्गाच्या सानिध्यात एखाद्या सिनिक स्पॉटवर जाऊयात आणि अर्थातच आमच्याबरोबर तुम्हालाही मी इथे घेऊन चालली आहे, कारण जिथे चाललोय ते ठिकाण इतकं निसर्गरम्य आहे आणि ते तुम्हाला नक्कीच आवडणार. संध्याकाळचे साधारण साडेसहा वाजले होते. आमच्या घरापासून साधारण अर्ध्या तासावर हे ठिकाण आहे आणि याचं नाव आहे ManasquanReservoir. हे ठिकाण काय आहे हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळणारच आहे, पण तिथे पोचेपर्यंतचा जो रस्ता आहे तो पण खूप सुंदर आहे. चला तर मग आमच्याबरोबर या राईडचा तुम्ही पण आनंद घ्या. आपण जिथे चाललोय त्याच्या थोडंसं अलीकडे हे एक सुंदर घर आहे. अमेरिकेत कुठेही फिरताना अशी सुंदर सुंदर घरं आपल्याला जागोजागी दिसतात. काही घरं तर इतकी नजरेत भरतात, सुंदर लँडस्केपिंग केलेलं असतं, खूप झाडं लावलेली असतात, खूप छान सुशोभीकरण केलेलं असतं. हे मस्त बघत बघत जाण्यात वेळ कसा जातो कळत नाही. आता हा रस्ता बघा, दोन्ही बाजूनी मस्त हिरवीगार झाडं आहेत आणि मधून आपण चाललोय. असे रस्ते संपूच नये असं वाटतं. चला बोलता बोलता आता आपण पोचलेलो आहोत ManasquanReservoir या ठिकाणी. इथे ईस्ट रॅम्प आणि वेस्ट रॅम्प असे दोन रॅम्प्स आहेत. अर्थातच आता सनसेट होणार आहे, त्याच्यामुळे आपण वेस्ट रॅम्पला आलेलो आहोत. आता मी तुम्हाला सांगते रिझर्वायर म्हणजे काय, तर मोठा पाण्याचा जलाशय. हे जे रिझर्वायर आहे ते न्यू जर्सीतल्या मनमाउथ काउंटीमधल्या हॉवेल टाउनशिपमध्ये आहे. हा एक कृत्रिम जलाशय आहे आणि तो एकोणीसशे नव्वद साली बांधून पूर्ण झाला होता आणि याचा उद्देश एकच होता की मनमाउथ काउंटीसाठी पिण्याच्या पाण्याचा साठा तयार करणे. इथे पाणी दिसलं रे दिसलं की कार्ला इतकी एक्साइट झाली, आधी ती पाण्यात जायला घाबरते आणि मग थोडीशी कम्फर्टेबल झाली की ती पाण्यातनं बाहेर येत नाही.
हा जो समोर तुम्हाला पोहताना पक्षी दिसतोय तो आहे गूज पक्षी, जो इथे अमेरिकेमध्ये या दिवसांमध्ये नेहमी दिसतो. हा दिसायला जरी बरा असेल तरी पण त्याचा आवाज खूप कर्णकर्कश असतो, त्यामुळे तो ओरडायला लागला की नको होऊन जातं. आता तुम्हाला इथे दिसत असेल की सूर्यास्त व्हायच्या मार्गावर आहे आणि खूप सुंदर वातावरण झालेलं आहे. हे ठिकाण सूर्योदय आणि सूर्यास्त बघण्यासाठी एक खूप चांगलं ठिकाण आहे असं म्हणता येईल, कारण इथे सूर्यास्त इतका सुंदर दिसतो. आता थोड्याच वेळात सूर्यास्त होणार आहे. लोक इथे फिशिंगसाठी पण आलेले आहेत आणि अर्थातच आयुषही इथे आलेल्या फिशिंगला त्यांनी सुरुवात केली आणि कार्लाचे हे खेळ चालू आहेत इथे. जरा खोल वाटलं की ती जास्त पुढे जात नाही, लगेच माघारी येते. आता या जलाशयामध्ये तुम्हाला ही जी झाडं दिसत असतील तर ती झाडं अशी काय आहेत, तर जेव्हा हा जलाशय बनवला होता तर तेव्हा इथे सगळं जंगल होतं आणि ती झाडं तशीच ठेवून त्याच्या बाजूनी त्यांनी हा जलाशय बनवलेला आहे. त्याच्यामुळे हे झाडांचे जे बुंधे आहेत ते त्याच्यामध्ये दिसतात. आता काही वेळातच सूर्यास्त होणार आहे. तुम्ही मगाशी बघितलं, जेव्हा आपण आलो होतो तेव्हा सूर्य बऱ्यापैकी वर होता आणि आता सूर्यास्ताची वेळ जवळ आलेली आहे आणि सूर्य आता खाली जायला लागलेला आहे. मस्त पक्ष्यांचे आवाज येत आहेत आणि आम्ही जसे आलो आहेत तशी अजून एक इथे फॅमिली आली आहे आणि त्यांच्या दोन मुली तिथे पाण्यात खेळत आहेत. मग अशी कार्लाबरोबर पण त्या दोघीजणी खेळायला आल्या होत्या, पण मी तेव्हा व्हिडिओ घेतला नाही. आणि तुम्ही जर हे ऑब्झर्व केलं असेल तर अमेरिकेमध्ये अशा ठिकाणांवरही खूप अति जास्त गर्दी नसते, त्यामुळे त्या निसर्गाचा खराखुरा आनंद आपल्याला घेता येतो. कुठेही असा गोंगाट कोलाहल असं काही नसतं. आयुषला फिशिंग करताना त्याचा पहिला फिश इथे मिळालेला आहे, तुम्हाला दाखवते मी. हा जो आयुषनी फिश पकडलाय त्याचं नाव आहे वाईड माउथ बॅस.
I didn't have it on.
जा तिकडे दादू, तिला दाखव रे, दादू तिला दाखव ना.
Carla, no.
इथे जेव्हा तुम्ही फिशिंग करता तर इथे कॅच अँड रिलीज हा प्रकार असतो, म्हणजे मासा पकडायचा आणि परत तो सोडून द्यायचा. थांब थांब थांब, नाही नाही, हां
Wait, you have to like hold it and make sure it's like strong enough to swim off.
हा जो मासा आहे ते शेजारी जे फिशिंग करतायत तर त्यांनी पकडलेला मासा आहे आणि कार्लाला तो बघायचा होता, त्यामुळे ती सारखी इथे मध्ये जातीये.
मम्मा सरक.
ती या मागे.
तिला पण सरक. मम्मा.
संध्याकाळचा सूर्य मावळताना आपण निसर्गाच्या सानिध्यात असणं ही एक खूप सुंदर गोष्ट आहे. आकाशात रंगांची उधळण, पक्ष्यांचा किलबिलाट आणि हलकासा गार वारा मन एकदम शांत करून जातो. या क्षणी मनात एक वेगळीच हलचल होते, जिथे आपण सगळ्या काळज्या विसरतो आणि निसर्गाशी एकरूप होतो आणि फक्त त्या क्षणात जगतो. प्रत्येकाची निसर्गाशी एकरूप होण्याची व्याख्याच वेगळी असते. मी हे सगळं एन्जॉय करत असताना गौरव इथे त्याच्या पेंटिंगमध्ये रमला होता. या सुंदर क्षणाचं चित्र कॅमेऱ्यात बंदिस्त न करता ते हाताने रेखाटण्याचा प्रयत्न करतोय. निसर्गातले हे विविध रंग त्याला हातात कुंचला घेऊन रेखाटायला नेहमीच भाग पाडतात. कार्ला इकडे ये. कार्ला, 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 कमी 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 कमी.
पिटू पिटू.
कशी बघते माझं बाल.
व्यवस्थित पुसा.
कसं भलं वाटतंय, कसं भलं वाटतंय बाबूला. अच्छा चली चली कलन घ्यायला. Give me paw paw paw.
Carla. Ha. Ha. Carla.
Beautiful, truly beautiful.
आता जर पाण्यात गेलीस तर तू एन मी आहे मग, कळलं ना? इतका वेळ पाण्यात खेळली तरी कार्लाचं मन काही भरलं नव्हतं, त्यामुळे तिला असं टॉवेलमध्ये गुंडाळून बांधून ठेवलं. आता सूर्यास्तही झाला होता आणि आमची जायची वेळ पण झाली होती, पण तेवढ्यात परत हे दोन गीज पक्षी आम्हाला दिसले. परत थोड्या वेळ तिथे थबकले, पण नंतर शेवटी निघालोच. सूर्यास्त झाल्यामुळे अंधार हळूहळू पडायला लागलाय आणि इकडे चंद्र पण दिसायला लागलाय. तर अशी होती आमची वीकेंडची एक सुंदर संध्याकाळ. मला खात्री आहे तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही व्हिडिओ बघता पण कमेंट करत नाही तर असं प्लीज करू नका, कमेंट करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की करा. धन्यवाद.